नागपूर शहरातील किन्नर समाजाने आता त्यांच्या हक्काचा आवाज बुलंद केला आहे. स्मशानभूमीसाठी स्वतंत्र जागेची मागणी गेल्या दोन वर्षापासून प्रलंबित आहे आणि आता त्यांनी थेट केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे धाव घेतली आहे.
किन्नर समाजाच्या जीवनात संघर्ष हा कायमचाच आणि आता त्यांचं मरणही सन्मानाने व्हावं यासाठी नागपुरातील किन्नर समाजाने स्वतंत्र स्मशानभूमीची मागणी पुन्हा एकदा उचलून धरली आहे. किन्नर नेता आणि किन्नर विकास महामंडळाच्या सदस्या राणी ढवळे यांनी स्पष्ट सांगितलं की आम्ही दोन हजार तेवीस पासून प्रशासनाकडे वेगळ्या स्मशानभूमीची मागणी करीत आहोत, कारण आमचं अंत्यसंस्काराचं स्वरूप पारंपरिक हिंदू पद्धतीपेक्षा वेगळं असतं. त्यामुळे आमच्या समाजासाठी स्वतंत्र जागा आवश्यक आहे. नागपूरमध्ये सध्या दोनशे पन्नास ते तीनशे किन्नर समाजाचे सदस्य राहतात, मात्र त्यांच्यासाठी स्वतंत्र अंत्यसंस्कार स्थळ उपलब्ध नाही. परिणामी मृत्यू झाल्यावर कुटुंबियांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागतं. राणी ढवळे यांनी सांगितलं की नांदेडमध्ये प्रशासनाने किन्नर समाजाला स्वतंत्र स्मशानभूमीची जागा दिली आहे, मग नागपूरसारख्या मोठ्या शहरात का नाही? सोमवारी त्यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना निवेदन दिलं असून लवकरात लवकर निर्णय न झाल्यास किन्नर समाजाकडून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही दिला आहे. या मागणीबाबत सामाजिक संस्था आणि नागपूरकर नागरिकांनीही सहानुभूती दाखवून प्रशासनाने योग्य निर्णय घ्यावा अशी भावना व्यक्त केली आहे.
महाराष्ट्र सरकारला पत्र द्यायला आले महसूल मंत्री, काय मागणी आहे आणि कसं निवेदन देतात?
अ, नमस्कार, मी राणी ढवळे, किन्नर विकास बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष, महाराष्ट्र किन्नर विकास महामंडळ सदस्य. आज आम्ही नागपूर आयुक्तांना आणि आपले खासदार नितीनजी गडकरी साहेब, चंद्रशेखर बावनकुळे साहेब पालकमंत्री यांना आम्ही आज निवेदन द्यायला आलो आहे की आम्ही दोन हजार तेवीस पासनं किन्नर समाजाच्या स्मशानभूमीसाठी व आश्रमासाठी दोन हजार तेवीस पासनं लेटर देऊन दिलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे, पण त्या निवेदनाला कुठेही आमच्या अ, आयुक्तांनी किंवा कलेक्टरांनी कुठेही आमचा विचार केलेला नाही आहे. त्यामुळे आज आम्ही अ, आपल्या आयुक्तालयात आज अ, मोठी बैठक आहे, सगळे आमदार उपस्थित आहे, त्याच्यासाठी आम्ही आज अ, साहेबांना निवेदन द्यायला आलेलो आहोत.
कशासाठी वेगळी जागा पाहिजे, काय आधार काय?
आमच्या सगळ्यांना माहिती आहे की किन्नर समाजाचा अंत्यविधी वेगळ्या पद्धतीने होत असते आणि त्याच्यात त्याच कारणास्तव आम्हाला किन्नर समाजासाठी स्मशानभूमीसाठी आम्ही अलग जागा मागितलेली आहे आणि आमच्या समाजासाठी जे आश्रम अ, पाहिजे त्या आश्रमासाठी पण जागेची आम्ही मान-, अ, मागणी करायला आलेलो आहोत.
तुम्हाला काय प्रतिसाद दिलेला आहे?
आम्ही आता गेल्या रविवारी रविवारी जो जनता दरबार होता, आम्ही फडणवीस साहेबांना भेटलो. फडणवीस साहेबांना भेटून आम्ही निवेदन दिलं. साहेबांनी त्याच्यावरती एकदम पॉझिटिव्ह लक्ष देऊन सांगितलं की आम्ही नक्की करण्याचा प्रयत्न करू. आज आम्ही इथे पण आलेलो आहे. गडकरी साहेब आणि बावनकुळे साहेब आणि चौधरी साहेब पण उपस्थित आहे, त्यांना पण देऊ आणि त्यांच्या कडून काय अपेक्षा आम्हाला म्हणजे काय मार्गदर्शन मिळते ते बघू.
देशात अशा पद्धतीच्या स्मशानभूमीसाठी वेगळी जागा दिलेली आहे का, किंवा जर दिली तर हा पहिला प्रयोग आहे?
हो, याच्या आधी महाराष्ट्र राज्यात आपल्या नांदेड जिल्ह्यात जागा दिलेली आहे. जे आपले नागपूरला आता कलेक्टर आहे विपिनजी इटनकर यांच्या नेतृत्वातच कलेक्टरांनी आपल्या नांदेडला जागा दिलेली आहे. त्याच पार्श्वभूमीवर नागपुरात सुद्धा देण्यात यावी.
अ, नागपुरात किती किन्नर समाज आहे, संख्या सांगते?
नागपुरात कमीत कमी अडीचशे ते तीनशे किन्नर समाजाचे लोक आहेत. त्यांच्यावर लक्ष ठेवून कुठेतरी त्यांनी आमचा विचार करावा.
मरण ही अंतिम गोष्ट असली तरी प्रत्येकाला शेवटचा सन्मान मिळायलाच हवा. किन्नर समाजातही हेच स्वप्न आहेत. आता बघावं लागेल की नागपूर प्रशासन त्यांच्या या सन्मानाची दखल घेणार का?